बडनेरा विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार नितीन_कदम यांना मंगळवारी दुपारी हृदयविकाराचा झटका आला आहे. त्यांना कल्याणनगर येथील रुग्णालयात ICUमध्ये दाखल करण्यात आलं आहे. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. आपल्याला गेल्या 4 दिवसांपासून धमक्या येत होत्या. रॅली काढली तर शूट करेल अशी धमकी आल्याचं नितीन_कदम यांनी सांगितलं आहे.
मी करुणा कदम, नितीन कदमची बहीण बोलते. आज माझा भाऊ या बडनेरा मतदारसंघाचा एक उमेदवार, तो स्वतः नसून जनतेने उभा केलेला एक उमेदवार आहे आणि एकच दिवस आज बाकी राहिलेला आहे. आज तो हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे. फक्त मी एकच सांगू शकते की त्याला कमी जास्त झालं तर ज्या ज्या लोकांनी त्याच्याशी षडयंत्र रचलं, 3-4 दिवसापासून त्याला फोन करणं चालू आहे. या मतदारसंघाचे, बडनेरा मतदारसंघाचे विद्यमान आमदार ravirana, मी तुम्हाला एक आव्हान नाही तर एक चेतावणी देत आहे. जर माझ्या भावाला कमी जास्त झालं ना तर मी कोणालाही सोडणार नाही, कारण आम्ही सत्याच्या मार्गावर चालत आहे. तुम्ही प्रत्येक ठिकाणी आम्हाला अडथळे निर्माण करत आहे. तुमचे लोक आम्हाला फोन करू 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 परेशान करत आहे. माझ्या भावाला 3-4 दिवस झाले इतकं परेशान केलं, इतकं परेशान केलं की आम्ही स्वतः त्याला फोन करतो तर तो फोन सुद्धा आमचा उचलत नाही. आणि जेव्हा उचलत नाही म्हटलं तर आज ही परिस्थिती पाहायला भेटली की आम्हाला तो दवाखान्यात कशा परिस्थितीत ऍडमिट त्याला केलेला आहे. आम्ही धावत त्याच्याकडे आलेले आहोत आणि त्याची परिस्थिती कशी आहे हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही आहे, पण मी या जनतेला सांगू इच्छिते की एक सामान्य माणूस जेव्हा मैदानात उतरतो तर असे लोक की जे आज या मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार राहिलेले आहे ते ravirana यांना मी पहिलेच आवाहन केलेलं आहे. आणि मी जनतेला सुद्धा सांगते, जर असा व्यक्ती जर आपल्यामध्ये असेल तर तो जीव घेणारा व्यक्ती जर आपल्या समोर दिसत असेल, त्याचं उदाहरण आहे की माझ्या भावावर आज जी आपत्ती आली आहे आणि आम्ही सगळेजण या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये आहे आणि ही आपत्ती आणण्याचं कारण, आम्हाला रोखण्याचं कारण एकच आहे की याच्या मनामध्ये जे काही आहे ते चालू आहे. आणखी धमक्या सुद्धा दिल्या जात आहे. 3-4 दिवसापासून मला सुद्धा फोन आलेले आहे की सांगा तुम्ही, नाहीतर आम्ही 2.5 तासात असं करू, आम्ही 2.5 तासानंतर तसं करू, आम्ही 2 तासानंतर तसं करू. मला जनतेला सांगावंसं वाटतंय की हे योग्य आहे का? हे आज माझाच भाऊ नाही तर आज जनतेचा प्रश्न आहे व उद्या कोणावरही ही गोष्ट घटना येऊ शकते, याचा सर्वांनी विचार करावा एवढीच माझी या जनतेला विनंती आहे. आणि परत आवाहन करते की त्याच्या जीवाला कमी जास्त झालं तर त्याच्या मोबाईलमध्ये जे जे नंबर आहेत त्या त्या नंबरवर मी ती कारवाई आणि त्यांना सजा दिल्याशिवाय राहणार नाही. हा माझा एक शेवटचा शब्द आहे. मी नितीन कदमची बहीण नाही तर आम जनतेची बहीण म्हणून बोलत आहे.